नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून. तर आज आपण अशी एक रेसिपी बनवणार आहे, ती मी पण आज पहिल्यांदाच ट्राय करणार आहे आणि कधी खाल्लीसुद्धा नाही आणि बन बनवलीसुद्धा नाही आहे आणि आज पहिल्यांदा बनवणार आहे मी. ती रेसिपी म्हणजे भोपळ्याचे घारगे. जो लाल भोपळा असतो आपल्या गावामध्ये तो त्या त्याच भोपळ्याचे घारगे बनवणार आहे मी. आणि तसं तर आज मी पहिल्यांदाच बनवणार आहे मोबाईलमध्ये बघूनच यूट्यूबवर. आणि त्यासाठी मी एक लाल मोठा भोपळा घेतला आहे आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. भोपळा बारीक तुकड्यामध्ये कापून घेतला आहे आणि त्याची साल काढून घ्यायची अशी. नंतर शिजवून काढलं तरी चालते, पण मी आता आधी काढून घेते आणि नंतर शिजवणार आहे. बघा आपले तुकडे मस्त सोलून झालेले आणि आपण कुकरला शिट्ट्या लावून घेऊ. थोडंसं पाणी टाकून आपण दोन तीन शिट्ट्या कुकरमध्ये लावून घेणार आहोत. दोन तीन शिट्ट्या लावून भोपळा शिजताय तर आपण गूळ कापून घेऊ. तीन पावशेर भोपळा घेतला होता त्याच्याप्रमाणे एवढा गूळ होऊन जाईल. तसं तर आप आपल्या याच्याने घ्यायचं, ज्यांना कोणाला गोड खायचं असेल तर थोडा जास्त गूळ वापरायचा आणि थोडं कमी असेल तर मग कमी गूळ वापरायचा. मी एवढा वापरते. हे बघा आपला भोपळा मस्त शिजून तयार आहे. त्याला थोडंसं मॅश करून घेऊ आपण याच्याने. मस्त मॅश झालेला आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा.
या मिक्स यार मिक्सरमध्ये थोडंसं मीठ, थोडीशी वे वेलचीपूड पावडर आणि थोडंसं जायफळ किसून टाकून द्यायचं आणि मस्त असं मस्त मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, मी दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण तांदळाचं पीठ पण ॲड करू. आणि तसं तर घारगे तांदळाच्या पिठानेच बनवले जातात, पण मी गव्हाच्या पिठाचे बनवते. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. मग त्याच्यामध्ये आपण बनवलेलं मिश्रण टाकून घेऊया. तर हे बघा, मी अजिबात पाणी न वापरता मस्त असं मीठ मळून घेतलेलं आहे आणि आपल्या मिश्रणामध्ये बसेल तेवढं पीठ टाकून त्याचं असं एक घट्टसर मळून घ्यायचं आहे आणि पाणी न वापरता, अजिबात पाणी वापरलं नाही आहे मी तर. आणि आपलं पीठ मळून तयार आहे. चला आता बाकीच्या तयारीला लागू. आता मग बनवूया. कशी बनते बघू. थोडीशी त्यामध्ये अंदाजे थोडासा बघूया कशी आहे.
बघा, मस्त टम्म अशी पुरी आपली वरती आलेली आहे. बघू शकतो. तोपर्यंत आपण दुसरी पुरी लाटून घेऊया. एकदम खरपूस अशी आपली पुरी तयार आहे. हे बघा, मी सगळ्या घारग्या लाटून घेतल्या आहे. जसं आपण पुरी लाटतो ना तसंच लाटायचं त्याला. आणि वरून थोडी मी तीळ लावून घेतली पावटीची आणि मस्त असं तेलामध्ये सोडून घेतली. तसं तर मी एक दोन पहिले टाकलेले कढईमध्ये तर ते वरती वगैरे. बघा, मस्त अशी टम्म करून वरती आली आपली पुरी, नाही का. तसं तर मी आधी एक दोन टाकल्या होत्या, नंतर आपल्याला सगळ्या घारगे घेतल्या लाटून. मस्त असं उलट पलट करून भाजून घ्यायचं. ही बघा, मस्त टम्म अशी वर आलेली नाही का, बघू शकता. आणि दुसरी सुद्धा टाकूया.
बघा ही व-, ही सुद्धा मस्त अशी वर आलेली आहे, पण पहिल्यापेक्षा कमी. अशा करत मी सगळ्या घारग्या लाटून घेते म्हणजे पुऱ्या, आणि नंतर दाखवते तुम्हाला कशी बनते सगळ्या, नाही का. तर हे बघा माझे सगळे घारगे बनवून तयार आहे आणि मस्त असे टम्म फुगलेले बनले आज. पहिलीच रेसिपी होती माझी खरं तर. आणि आता बघूया कशी बनली ती. मस्त बनली, छान बनली.